हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग छत्तीस. आज देवांश त्याच्या बायकोला घेऊन असं म्हणत ईशाने त्याला सगळं सांगितलं. It's okay बाळा, त्याची बायको आहे ती. तो तिच्यासोबत टाईम नाही देणार तर मग कुणाला देईल? अमित म्हणाला. पण ब्रो, त्या दिवशी ऑफिसमध्ये असं म्हणत तिने त्याला देवांशचं बदललेलं वागणं सांगितलं. अमितला सगळा प्रकार लक्षात येत होता पण लाडकी बहीण होती त्याची त्यामुळे शांत होता. हे बघ ईशा, तू स्वतःहून देवांशला नाकारलं आहेस. तो तर तुझी वाट पाहत होता. तू नाही म्हणल्यावर त्याच्या आजीने त्याचं लग्न लावून दिलं. मग आता तो त्या मुलीसोबत खुश आहे तर त्यात गैर काय आहे? अमित म्हणाला. मला तेव्हा कसं वागू समजत नव्हतं ब्रो. त्याच्याशी लग्न केलं असतं तर माझे फ्रेंड्स माझ्यावर हसले असते. मला एका लंगड्याची बायको म्हणून टॅग लावून घ्यायचा नव्हता ब्रो, ईशा म्हणाली. ईशा, जे झालं ते झालं. आता देवांशचा विचार करणं सोडून दे. तो आता तुझ्या आयुष्यात कधीही परत येऊ शकत नाही. अमित. ईशा रडायला लागली. रात्री थकून भागून सगळे मस्त जेवणावर ताव मारून घरी आले. सईने रूममध्ये आल्या आल्या बेडवर अंग टाकलं. ते बघून देवांश गालात हसला. सई, चेंज करून झोप, देवांश म्हणाला. मला खूप झोप येतेय, सई मोठी जांभळी देत म्हणाली. सई, देवांश म्हणाला. बरं खडूस नवरोबा, जातीये, असं म्हणत सई तोंड वाकडं करून उठली आणि फ्रेश होण्यासाठी कपडे घेऊन बाथरूममध्ये घुसली. देवांशने पण गालात हसत त्याचे कपडे घेतले. ती बाहेर आल्यावर तो फ्रेश व्हायला गेला. तो येईपर्यंत तिने त्याच्यासाठी दूध आणलं होतं. तुला तर झोप येत होती ना? देवांश दुधाचा ग्लास बघून म्हणाला. तो व्हील चेअरवरून बेडवर बसला. हो येतेय पण मला तुमच्या मिठीत झोपायची सवय झाली आहे ना, सई क्यूट फेस करून म्हणाली. हम्म, तर आमच्या राणीसाहेबांना आमच्या मिठीत झोपायचं आहे, देवांश देवांश म्हणाला. तिने हसत हो मध्ये मान डोलावली. कम, देवांश हात पसरून म्हणाला. ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. दोघेही डोळे मिटून एकमेकांच्या मिठीत बसून होते. आज सईने बाहेर फिरताना बरेच कपल पाहिले होते. कुणाकुणाकडे तर छोटे छोटे बेबी होते. ते पाहून तिच्याही मनात खूप काही भावना फेर धरून गेल्या. देवांश तिला आवडायला लागला होता आणि आता तो तिला पूर्ण हवा होता. त्याचा तो गोड स्पर्श तिला अनुभवायचा होता. तिला आता पूर्णपणे त्याचं होऊन जायची इच्छा होत होती. दोघे मनाने केव्हाच एक झाले होते पण अजून शरीराने एकत्र येणे बाकी होतं. देवांश, सई म्हणाली. हम्म, देवांश म्हणाला. मला बाळ हवंय, सई खूप हिंमत करून म्हणाली. ठीक आहे, उद्या तू आणि माही जाऊन घेऊन या, देवांश म्हणाला. देवांश, सई आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाली. एक एक मिनिट, तुला काय हवंय? देवांशला आता कुठे क्लिक झालं. त्याने कन्फर्म करण्यासाठी तिला पुन्हा प्रश्न केला. मी म्हणाले मी म्हणाले मला, सई लाजत. तुला काय? देवांश म्हणाला.
मला बाळ हवंय. सई लाजून त्याच्या मिठीत शिरली. तिचं बोलणं ऐकून देवांश मात्र चक्रावून गेला. हे काय अचानक? देवांश म्हणाला. अचानक नाही. खूप दिवसांपासून वाट वाटत आहे आणि परवा माई पण म्हणत होत्या. सई म्हणाली. काय? देवांश म्हणाला. आता लग्नाला बरेच दिवस झाले तर बाळाचं मनावर घ्या. देवांशला काही बोलता येत नाही, तू त्याला समजाव. सई माईचे शब्द त्याला ऐकवत म्हणाली. सई, आपल्या लग्नाला फक्त चार महिने झालेत, इतक्यात बाळ? देवांश म्हणाला. तुझं शिक्षण बाकी आहे, आईचा इलाज सुरू आहे, त्यात बाळाची जिम्मेदारी? देवांश म्हणाला. होईल मॅनेज. सई म्हणाली. मॅनेज होईल पण तुझ्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल आणि ते मला अजिबात चालणार नाही. आत्ता या विषयावर पुन्हा बोलायचं नाही. देवांश जरा आवाज चढवून म्हणाला. ती हिरमुसली आणि त्याच्याकडे पाठ करून झोपली. देवांश तसाच तिच्याकडे बघत विचार करत होता. त्यालाही तिच्या जवळ जायचं होतं. तिला स्वतःमध्ये सामावून घ्यायचं होतं. तिच्यावर प्रेम तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायचा वर्षाव करत तिला फुलवायचं होतं. पण यासाठी ती अजून बरीच लहान आणि नाजूकसुद्धा होती. त्याचं वजन, त्याचा त्याचं रांगडं शरीर या सगळ्या गोष्टी तिला सहन होतील की नाही याची त्याला काळजी होती. ट्रेनर लावून वर्कआऊट करून घेण्यामागे त्याचं हे सुद्धा एक कारण होतं. शिवाय तिचं करिअर तितक्यात तितकंच महत्त्वाचं होतं. या सगळ्या गोष्टींमुळे डिस्ट्रॅक्ट नको व्हायला म्हणून तो दोघात काही मर्यादा ठेवून होता. किस करणं आणि मिठी मारणं या पलीकडे त्यांचं नातं अजून गेलं नव्हतं. देवांश या बाबतीत बराच संयमी होता. ती अल्लड होती, निरागस होती, त्यात खूप भावनिकसुद्धा होती. पण तो तर समजूतदार, प्रॅक्टिकल वागणारा होता. तो मनावर ताबा ठेवून तिच्या तिच्याजवळ ठेवून होता. तिच्यासोबत लग्न जरी बळजबरीनं झालं असलं तरी या नाजूक गोष्टी दोघांच्या संमतीने आणि एकमेकांच्या प्रेमाच्या कबुलीने व्हायला हव्यात असा त्याचा विचार होता. तो बराच वेळ या गोष्टींचा विचार करत तिच्याकडे बघत होता. दिवसभराच्या थकव्यामुळे तिला थोड्या वेळातच झोप लागली. मग त्याने ती गाढ झोपले झोपली हे पाहून तिच्याजवळ सरकत तिला मिठीत घेतलं आणि शांत झोपला. असेच दोन तीन दिवस गेले. सई देवांशवर नाराज होती. त्यामुळे त्यांचं बोलणं बोलचाल बंद होती. What happen boss? काही प्रॉब्लेम? राजू त्याला कॅबिनमध्ये अस्वस्थ पाहून म्हणाला. काही नाही. देवांश म्हणाला. देवांश, फ्रेंड आहे मी तुझा. दोन दिवस झाले नोटीस करतोय तू कोणत्यातरी विचारात आहेस आणि सिस्टर पण थोडी नाराज वाटतेय. भांडण झालंय का? राजू म्हणाला. भांडण नाही, ती नाराज आहे माझ्यावर आणि तिला कसं समजावू याचाच विचार डोक्यात आहे. देवांश उससा सोडत म्हणाला. If you don't mind, काय प्रॉब्लेम आहे ते मला सांगू शकतोस? राजू म्हणाला. तिला बाळ हवं आहे. देवांश त्याच्याकडे बघून शांतपणे म्हणाला. मग दे ना. राजू म्हणाला. राजू, तिला चॉकलेट नाही तर आमचं बाळ हवं आहे.
इडियट, घेऊन दे ना म्हणे. देवांश चिडून म्हणाला. व्हॉट? राजू म्हणाला. हम्म. देवांश म्हणाला. एकदम अचानक? राजू म्हणाला. माईने काहीतरी खूळ तिच्या डोक्यात भरलं आहे. देवांश उसासा सोडत म्हणाला. मग काय हरकत आहे? कर तिची इच्छा पूर्ण. लग्नानंतर सगळ्यांनाच बाळ हवं असं वाटतं. त्यात सिस्टरलाही वाटत असेल ना? राजू म्हणाला. Raju, are you mad? किती लहान आहे ती आणि कमजोरसुद्धा. बाळ होणं साधी गोष्ट आहे का? किती त्रास सहन करावा लागतो त्यात. म्हणून मी अजून तिला स्पर्शसुद्धा केला नाहीये. देवांश जरा भीतीनेच म्हणाला. स्पर्श म्हणजे? राजू न समजून त्यावर राजू न समजून त्यावर देवांशने नजर चोरली. Don't tell me की तुमच्यात अजून नवरा बायकोचे संबंध आले नाहीत? राजू बारीक डोळे करून म्हणाला. हो, अजून तसं काही झालेलं नाहीये. देवांश म्हणाला. व्हॉट? पण का? राजू आश्चर्याने म्हणाला. देवांश काहीच बोलला नाही. देवांश, तुझं प्रेम आहे ना सिस्टरवर? की अजून ती ईशा? राजू त्याला रोखून बघत म्हणाला. Shut up. Devansh त्याच्याकडे रागाने बघून म्हणाला. मग का तू सईला तिचे पूर्ण अधिकार देत नाहीस? राजू म्हणाला. तिचं शिक्षण सुरू आहे आणि तुलाही माहीत आहे माझ्यापुढे ती किती बारीक आहे. तिला त्या प्रकारे प्रेम करण्यासाठी मला भीती वाटते. त्यामुळे तिला काही झालं तर? देवांश म्हणाला. What nonsense! असं काहीही नसतं आणि सिस्टर खूप स्ट्राँग आहे. तिचं शरीर पण आता पूर्वीपेक्षा स्ट्राँग आहे. तुमच्या रिलेशनमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. राजू म्हणाला. उगाच मनात काहीही कल्पना करून तिला तुझ्यापासून दूर ठेवत आहेस. आणि मी तर म्हणतोय आता तू तुझी ट्रीटमेंट पुन्हा सुरू करायला हवी. निदान सिस्टरसाठी तरी. राजू म्हणाला. मला नाही वाटत त्याने काही फरक पडेल. देवांश म्हणाला. देवांश, डॉक्टर म्हणाले होते ना त्यांच्या ट्रीटमेंटने तुला हळूहळू नक्कीच फायदा होईल. मग तू का होप सोडली? राजू म्हणाला. Now stop this subject. यावर आपण नंतर बोलू. एनिवे, मी सांगितलेल्या फाईल्स आणलास? देवांश विषय बदलत म्हणाला. हम्म, येस बॉस. ईशा घेऊन येतेय. राजू म्हणाला. इतक्यात ईशा कॅबिनमध्ये आली. May I come in? Isha म्हणाली. येस. देवांश म्हणाला. या फाईल पूर्ण झाल्या आहेत. एकदा चेक कर. ईशा गोड हसत म्हणाली. हम्म. देवांश म्हणाला. राजू बाजूलाच उभा होता. ईशा थोडावेळ अशीच घुसमटली. मी पाहीन नंतर. तू जाऊ शकतेस. देवांश तिला इग्नोर करत म्हणाला. Yeah okay. Isha कसंतरी हसून म्हणाली. ती जाण्यासाठी दाराकडे वळली आणि पुन्हा देवांशकडे वळून पाहिलं. देवांश? ईशाने नेहमीप्रमाणे आवाज दिला. त्याने का या आविर्भावात तिच्याकडे पाहिलं. आज भाईची बर्थडे पार्टी आहे. त्याने तुला इन्व्हाईट करायला सांगितले आहे. ईशा म्हणाली. नऊ जानेवारी. ईशा पटकन म्हणाली. ओह. माझ्याकडून त्याला विश करशील? देवांश म्हणाला. मी नाही करणार. आणि तू संध्याकाळी येणार आहेस. ईशा थोडा हक्क गाजवत म्हणाली. Not possible Isha. Devansh तिला टाळत म्हणाला. त्याला तिच्या घरी जाण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. फॅमिली मेंबर्स आहेत फक्त. प्लीज माझ्यासाठी तरी ये. ईशा म्हणाली.
देवांश निर्विकार चेहऱ्याने तिच्याकडे बघत होता. मी वाट बघतेय. ईशा स्मितहास्य करून निघून गेली. हिला एकदा नाही म्हणून सांगितलं तर समजत नाही का? राजू रागाने देवांशकडे पाहून म्हणाला. जाऊदे, सोड तो विषय. देवांश म्हणाला. असं कसं सोडू? आज तिचं बदललेलं रूप बघितलं का? इतक्या दिवसात तर कधी इतकी आपुलकीने बोलली नाही. असं अचानक काय झालं? राजू विचार करत म्हणाला. तुझ्या सिस्टरची नाराजगी कशी दूर करू? देवांश गालात हसत म्हणाला. ती म्हणतेय ते कर. सिंपल. राजू खट्याळ हसत म्हणाला. Shut up. Devansh त्याला रोखून बघत म्हणाला. Think about it. Raju त्याला आश्वासक नजरेने पाहून कॅबिनबाहेर निघून गेला. चल ना कॅन्टीनमध्ये जाऊ. आज दोन लेक्चर ऑफ आहेत. शीतल म्हणाली. माझा मूड नाहीये. मी लायब्ररीत जातेय. सई म्हणाली. सई, दोन तीन दिवसांपासून पाहतेय तू नाराज दिसत आहेस. काय झालं? शीतल म्हणाली. काही नाही. आईची आठवण आली. सई म्हणाली. कुठे आहे तुझी आई? शीतल म्हणाली. अमेरिकेत. शीतल आश्चर्याने म्हणाली. हो. तिची ट्रीटमेंट सुरू आहे ना. सई म्हणाली. ओह, मग फोन करून बोल. आणि मला नव्हतं माहीत तू इतकी श्रीमंत घरची असशील. शीतल म्हणाली. तसं काही नाही. ते माझं. सई बोलत होती की कुणीतरी क्लासमध्ये आलं. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. समोर सिनियर स्टुडंट्सचा ग्रुप उभा होता. सगळे त्यांच्याकडे बघत होते. या महिन्याच्या शेवटी आपलं वार्षिक संमेलन स्नेहसंमेलन आहे. त्यानुसार आपण काही गेम आणि कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. ज्या कुणाला त्यात भाग घ्यायचा आहे त्यांनी उद्या आम्हाला नावे द्यावीत. नोटीस बोर्डवर नोटीस लागली आहे. त्यात सगळे शेड्यूल आहेत. सिनियर म्हणाले. ओके. सगळ्यांनी हसून आवाज. सिनियर निघून गेले आणि पूर्ण क्लासमध्ये आता एकच चर्चा होती. वार्षिक स्नेहसंमेलन म्हणून येत असते म्हणून येत असते. मागच्या वेळी डॉ. अजिंक्य पाटील आले होते. शीतल म्हणाली. अजिंक्य पाटील म्हणजे ते ज्यांचं आशा नावाचं मोठं हॉस्पिटल आहे ते? सई म्हणाली. हो तेच. आपले ट्रस्टी सर आहेत ना रुद्र पवार सरांचे वडील. त्यांचे खूप खास मित्र आहेत ते डॉक्टर. सरांनी बोलावलं होतं. शीतल म्हणाली. अच्छा. सई म्हणाली. यावेळी काय माहीत कोण येणार? शीतल म्हणाली. बरं ते जाऊदे, तू कशामध्ये भाग घेणार? शीतल म्हणाली. कशामध्ये भाग घेणार शीतल? मी? सई म्हणाली. हो तू. शीतल म्हणाली. मी कशामध्ये घेऊ? मला काही येत नाही. सई घाबरून म्हणाली. असं कसं? काहीतरी येत असेल. मग आताही तोच कर. शीतल म्हणाली. काय? सई म्हणाली. हो मग त्यात काय झालं? शीतल म्हणाली. नाही नको. सई म्हणाली. का पण? शीतल म्हणाली. तेव्हा गोष्ट वेगळी होती. आता गोष्ट वेगळी आहे. सई म्हणाली. आता काय वेगळं आहे? शीतल म्हणाली. हे शीतल, तू नाटकात काम करणार आहे का? आम्ही एक प्ले करायचा विचार करतोय. एक मुलगा त्यांच्याजवळ येत म्हणाला आणि त्यांचं बोलणं पुन्हा थांबलं. कोणता प्ले आहे? शीतल म्हणाली. हम्म. तू डॉक्टर आहेस. कदाचित तू त्याला चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकतेस. राजू म्हणाला. डोंट वरी भाई, मी यावर भाईशी बोलते. माही म्हणाली. आज नको. नाहीतर त्याला वाटेल मी तुला सांगितलं. सिस्टरची नाराजगी नाराजी दूर झाली की मग या विषया विषय हाताळू. राजू म्हणाला. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात.